स्टेशनच्या अगदी समोरच CIDCOचा प्रोजेक्ट आहे. आणि प्रोजेक्ट बघा इथून सुरू झालेला आहे. मग या बिल्डिंगमध्ये तुम्हाला सॅम्पल फ्लॅट पण बघायला भेटतील.
CIDCOचा फुलफॉर्म आहे City and Industrial Development Corporation of Maharashtra Limited, म्हणजे शहर व औद्योगिक विकास महामंडळ. CIDCO ही महाराष्ट्र राज्य सरकारच्या मालकीची एक सरकारी संस्था आहे. CIDCOचा मुख्य उद्देश महाराष्ट्रातील शहरी व औद्योगिक विकास साधने, नगर नियोजन करणे, विविध औद्योगिक व निवासी प्रकल्पांची निर्मिती करणे आणि अधिक चांगल्या नागरी सुविधांची उपलब्धता करणे आहे. महाराष्ट्र सरकारने CIDCOची स्थापना 1970 मध्ये मुंबई आणि उपनगरांतील क्षेत्रांच्या विकासासाठी केली होती. CIDCOने नवी मुंबई आणि इतर अनेक शहरांमध्ये मोठे प्रकल्प विकसित केले आहेत. नवी मुंबई हा CIDCOचा प्रमुख प्रकल्प आहे. CIDCOचे कार्य महाराष्ट्राच्या शहरी आणि औद्योगिक विकासाच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचे आहे. CIDCO lottery CIDCOकडून आयोजित केली जाणारी एक सरकारी गृहनिर्माण लॉटरी योजना आहे. या लॉटरीच्या माध्यमातून महाराष्ट्रातील लोकांना परवडणाऱ्या किमतीत घरे मिळवण्यासाठीची संधी CIDCO लॉटरीद्वारे उपलब्ध करून दिली जाते. नवी मुंबईचे शिल्पकार म्हणजे CIDCO तुमच्यासाठी परवडणाऱ्या दरामध्ये सदनिका निर्माण करते. CIDCO lottery अंतर्गत मुख्यतः 1 BHK आणि 2 BHK ची घरे उपलब्ध करून दिली जातात. CIDCO लॉटरीतील घरे ही मुख्यतः नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोड्समध्ये वेगवेगळ्या प्रकल्पांतर्गत उपलब्ध करून दिली जातात. तर आजच्या या व्लॉग व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत ulwe node मध्ये असणाऱ्या बामणडोंगरी रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर असणाऱ्या CIDCOच्या मेगा हाऊसिंग प्रोजेक्टला. या व्हिडिओमध्ये आपण CIDCOचा हा संपूर्ण प्रोजेक्ट एक्सप्लोर करणार आहोत. त्यासाठी हा व्लॉग व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. तर चला आजचा व्लॉग व्हिडिओ सुरू करूया. बामणडोंगरी हे ठिकाण नवी मुंबईतील ulwe नोड्स मध्ये येते. बामणडोंगरीला येण्यासाठी हार्बर लाईनवर असणाऱ्या नेरूळ, सीवूड्स दारावे किंवा बेलापूर CBD railway स्टेशनवरून उरणला जाणारी ट्रेन पकडू शकता. पण एक लक्षात ठेवा, उरण मार्गावर चालणाऱ्या ट्रेनची फ्रिक्वेन्सी कमी असल्यामुळे या मार्गावर ये जा करण्यासाठी दर एक एक तासाने ट्रेन असते. जर तुम्हाला नेरूळ रेल्वे स्टेशनवरून बामणडोंगरी रेल्वे स्टेशनला जायचे असेल तर नेरूळ रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर 5 किंवा 6 वरून उरणला जाणारी ट्रेन पकडू शकता आणि 15 मिनिटात बामणडोंगरी रेल्वे स्टेशनला जाऊ शकता.
हे बघा, हे बामणडोंगरी रेल्वे स्टेशन आहे. बामणडोंगरी रेल्वे स्टेशनला उतरलो आहे आता आपण. आता आपण इथून खाली जाऊया.
बामणडोंगरी रेल्वे स्टेशनला उतरल्यावर प्लॅटफॉर्म नंबर 2च्या साईडने बाहेर पडतात. स्टेशनच्या अगदी समोरच तुम्हाला बामणडोंगरी सेक्टर 6 मधील CIDCOचा मेगा हाऊसिंग प्रोजेक्ट दिसेल.
मित्रांनो, हे बघा, हे बामणडोंगरी रेल्वे स्टेशन आहे आणि रेल्वे स्टेशनच्या समोरच बघा तुम्हाला दिसेल CIDCOचा प्रोजेक्ट आहे. हे बघा, हे बामणडोंगरी रेल्वे स्टेशन आहे. 2 नंबर प्लॅटफॉर्मच्या साईडनं बाहेर आलं ना की या साईडला बघा हा रोड दिसेल आणि रोडच्या बाजूलाच हा CIDCOचा प्रोजेक्ट आहे. हे बघा, कन्स्ट्रक्शन खूप चांगलं आहे आणि सर्व सर्व कन्स्ट्रक्शन L&Tने केलेलं आहे आणि सगळं कमर्शियल गाळे आहेत. तर बघू आपण एक्सप्लोअर करूया, त्या साईडला पण जाऊया आणि काय काय आहे ते आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करू. स्टेशनच्या अगदी समोरच CIDCOचा प्रोजेक्ट आहे. हे बघा, आता हे स्टेशन आहे आणि स्टेशनच्या बाजूला आहे CIDCOचा प्रोजेक्ट आहे आणि त्याच्या समोरून म्हणजे नेरूळच्या साईडला जाणारी ट्रेन ना, त्या साईडला सरळ तुम्ही पुढं चालत आलात ना तर या साईडला बघा इथून आपला प्रोजेक्ट सुरू होते. आता त्याच्या समोर बघू तिकडे काय काय शॉप्स आहेत त्याला बघायला भेटेल, तर बघूया आपण.
स्टेशनपासून आम्ही पुढे इकडे आलोय आणि प्रोजेक्ट बघा इथून सुरू झालेलं आहे. इथून ते पुढपर्यंत आपण तिकडं पण एक्सप्लोअर करू. तर ह्याच्या बाजूला बघा, या साईडला आल्यानंतर ना तुम्ही इकडे आपल्याला समोरच कॅनरा बँक पण दिसते. इथं गार्डनचं पण काम चाललंय, म्हणजे छोटे छोटे झाडे वगैरे लावलेले इथं आणि कन्स्ट्रक्शनचं पण अजून काम चाललंय. समोर बघा बिकानेरचं शॉप आहे, इथं कॅनरा बँक आहे आणि एकदम छोटी छोटी शॉप्स आणि समोरच आपला CIDCOचा प्रोजेक्ट. या CIDCO प्रोजेक्टच्या समोरच बघा असा रोड गेलेला आहे, हा बेलापूरच्या साईडला जातो आणि या रोडनं बघा समोर पुढे चालत गेल्यानंतर समोरच आपल्याला पुढे जाऊन बघूया, समोर आपल्याला जिओ इन्स्टिट्यूट दिसतंय, तिथं पण आपण जाऊन बघूया. हे बघा इथून खारकोपर रेल्वे स्टेशनला जाणारी बस पण आहे, जी समोर बस गेली 23 नंबरची ती खारकोपर रेल्वे स्टेशनला पण जाते इथून. बघा ही समोर जी बिल्डिंग दिसते त्या बिल्डिंगमध्ये केंजो फिटनेस जिम आहे, त्या जिमच्या खाली आपल्याला IDBI bank पण तुम्हाला पाहायला मिळेल आणि ATM सुद्धा आहे. बघा आता मी त्या रोडनं सरळ इकडे पुढे आलो आणि या साईडला बघा CIDCOचा प्रोजेक्ट आहे, तिथून सुरू झाला होता आणि या साईडला बघा इथं एंड झाला आहे, हा बॅक साईडचा एंट्री गेट आहे आणि त्याच्याच समोर इथं जिओ इन्स्टिट्यूट आहे. सेक्टर 3ला जाण्या बघा या साईडला रोड दाखवलाय आणि सेक्टर 6, 9, 8 आणि 8 ए या साईडला आहे. बघा CIDCOची प्रोजेक्टची बिल्डिंग आहे आणि या रोडनं आता आम्ही इकडे आलो आणि इथं सर्कल तुम्हाला पाहायला भेटेल आणि सर्कलच्या समोरच इथं बघा जिओ इन्स्टिट्यूटची बिल्डिंग आहे. जिओ इन्स्टिट्यूटच्या बाजूलाच बघा इथं एक मंदिर पण दिसतंय. हे बघा आता स्टेशनच्या बॅक साईडनं CIDCOचा प्रोजेक्ट बघा असा दिसतोय, हा सरळ रोड गेलेला आहे पुढं. तर आपण जाऊन असा पूर्ण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. खूप छान आहे कन्स्ट्रक्शन पण खूप छान आहे, कलर वगैरे पण चांगला मारला. बघा आता आपण उभे आहे फेज 2 गेट नंबर 1ला, हा एंट्री गेट आहे.
बघा या बिल्डिंगमध्ये तुम्हाला सॅम्पल फ्लॅट पण बघायला भेटतील, परंतु त्याच्यासाठी सोमवार ते शुक्रवार यावं लागेल आणि सॅम्पल फ्लॅट बघण्याचा वेळ आहे फक्त 11 ते 1. आता आज रविवार आहे त्यामुळे आम्हाला काही सॅम्पल फ्लॅट पाहता नाही आला. ह्या प्रोजेक्टमधले ना म्हणजे अनेक फ्लॅट्स आपले लॉटरीमध्ये गेलेले आहेत आणि बऱ्याच लोकांना आपल्या लॉटरीमध्ये घरं लागलेली सुद्धा आहेत आणि बरेचसे अजून लॉटरीमध्ये येण्याची बाकी आहेत. आता इथं काम वगैरे पण चांगलं आहे, सगळं L&Tचं कन्स्ट्रक्शन वगैरे इथे बघा काम करतायत. हे बघा जिओ इन्स्टिट्यूटची ती एक बिल्डिंग आहे आणि ही बिल्डिंग आहे आणि हा सरळ रोड जातोय बघा, रस्त्याच्या बाजूलाच आहे. ह्या साईडून बॅक साईडनं, हा रस्त्याच्या दोन्ही बाजूला आहे, म्हणजे त्या साईडून पण रस्ता आहे आणि या साईडून पण रस्ता आहे.
दोन्ही बाजूला.
तिकडे गेलं तर ते स्टेशन समोरच आहे आणि हा पाठीमागचा एंट्री गेट आहे. मित्रांनो खूप मोठा प्रोजेक्ट आहे हा CIDCOचा ना, मास हाऊसिंग एकदम जबरदस्त, म्हणजे खूप मोठा प्रोजेक्ट आहे. म्हणजे प्रत्येक बिल्डिंगच्या खाली आणि कमर्शियल गाळे पण काढलेले आहेत है ना, प्रत्येक गाळ्याला नंबर दिलेले आहेत असे 146. आपण तिकडून बघायला, हा बघा समोर ह्या गल्लीतून बघा तुम्हाला समोरच बघा बामणडोंगरी रेल्वे स्टेशन दिसते बघा. त्या रोडनं आम्ही सरळ पुढे चालत आलो ना की इथं थोडासा हा गेट दिलाय, मोठा गेट आहे आणि समोरच तुम्हाला त्या गल्लीतून समोर बघा बामणडोंगरी रेल्वे स्टेशन दिसतंय, समोरचं स्टेशन. इथं आपल्याला एक काका भेटले, काय नाव तुमचं?
अर्जुन, अर्जुन.
अर्जुन. ओके. तर मी यांना विचारलं की सॅम्पल फ्लॅट बघायला भेटेल का, तर ते बघा काय सांगतायत.
शनिवार रविवार बघायला भेटणार ना सॅम्पल फ्लॅट?
शनिवार रविवार तुम्हाला सॅम्पल फ्लॅट इथं पाहायला नाही मिळणार, तर तुम्ही सोमवार ते शुक्रवार इथं बघू शकता 11 ते 1.
11 ते 1.
आणि सॅम्पल फ्लॅट पाहण्याची वेळ आहे 11 ते 1, पण तुम्ही येऊन बघू शकता. ठीक आहे, thank you. ते बघा ते समोर दिसतंय ती जिओ इन्स्टिट्यूटची बिल्डिंग आणि हा संपूर्ण CIDCO project आहे. आपण तिथपासून सगळं कव्हर केलंय आणि आता इथे शेवट झालाय. कुठून काय रोड भेटला नाही त्यामुळे एवढं कव्हर करून परत रिटर्न त्याच रोडनं आम्ही झालो आता पुढच्या फ्रंटच्या रेल्वे स्टेशनच्या साईडला. चलो आम्ही कॅनरा बँकेजवळ. आणि बघा 17 नंबरची इथं खारकोपरला जाणारी बस पण आहे. या CIDCO प्रोजेक्टपासूनच इथं खारकोपरला जायला पण बस भेटेल, त्या बसनं तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता खारकोपर रेल्वे स्टेशन. बघा इकडून आपण पूर्ण एक्सप्लोअर करून आलो आणि इथं CIDCO प्रोजेक्टच्या ह्याच्या मेन गेटपाशी आपण पोहोचलो, जिथून आपण एंट्री केली होती मग अशी रेल्वे स्टेशनपासून. आणि या साईडला बघा इथं कॅनरा बँक आणि इथं बिकानेर आहे.
CIDCO project आहे तो सेक्टर 6मध्ये आहे आणि या रस्त्याच्या बाजूकडचा संपूर्ण एरिया हा सेक्टर 5मध्ये आहे. भाई दादा बाईकवरून पडलाय भाई, सांभाळून गाड्या चालवत जा. मेणक सर, कसं वाटतं तुम्हाला प्रोजेक्ट CIDCOचा?
लय भारी वाटत.
मस्त आहे ना?
हा.
हे बघा, बॅक साईडचं एक्सप्लोअर करून आपण पुढच्या साईडला आलो. आता हे रेल्वे स्टेशनचा हा एरिया आणि हा समोर आहे आपला CIDCOचा प्रोजेक्ट. बॅक साईडनं तुम्हाला दाखवलं ना की तिकडून रेल्वे स्टेशन दिसलं, तो हा गेट होता. आपण पुढे जाऊन बघूया आपण. कलरचं वगैरे काम चाललंय. बघा, हे रेल्वे स्टेशनचे उरण साईडचा रोड आहे प्रोजेक्ट. आपण ही साईड बघूया. कन्स्ट्रक्शन वगैरे खूप छान झालेले आहे. खाली कमर्शियल गाले वगैरे दिलेले आहेत. कलर मेंटेनन्स आतमध्ये ऑलमोस्ट सगळी कामं झालेली आहेत. बघा, आता स्टेशनच्या आम्ही तिकडून आलो, जिथून बिकानेरचा आम्ही नाश्ता केला त्या रोडनं आपण सरळ पुढं आलो आणि असा प्रोजेक्ट बघा दिसतोय. ही उरण रेल्वे लाईन आहे ना, जर समजा तुम्ही नेरूळ बेलापूरवरनं जर खारकोपर बामणडोंगरीला येण्यासाठी ट्रेन, तर प्रत्येक ट्रेन ना एक एक तासानं असते, म्हणजे एका एका तासाला ट्रेन आहे जाण्या येण्यासाठी वगैरे.
हा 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 हा. नाही ते.
थोडंसं अजून डेव्हलप वगैरे झालं ना तर ट्रेनची फ्रिक्वेन्सी पण वाढेल, मग ह्या मुलांना डिमांड खूप छान येईल.
हा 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 हा. ते सगळं आपण बोलू ना.
ह्या साईडला बघा प्रोजेक्ट सगळा शेवट झाला आहे आणि शेवटची बिल्डिंग आहे, शेवटचा टॉवर आहे आणि संपूर्ण बघा असा प्रोजेक्ट दिसतोय. खूप मोठा प्रोजेक्ट आहे. आणि सेक्टर 6मध्ये मोडतो, बामणडोंगरी सेक्टर 6, अगदी स्टेशनच्या अगदी समोर. ज्यांना या लॉटरीमध्ये घरं लागलेत खरंच त्यांचं खूप अभिनंदन, कारण त्यांनी खूप खूप चांगल्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट केलेली आहे. आणि जर याच्यामधले काही फ्लॅट्स जर बाकी असतील तर येणाऱ्या अपकमिंग लॉटरीमध्ये ते इन्व्हॉल्व केले जातील, तर त्याच्यासाठी पण नक्की तुम्ही ॲप्लिकेशन करा. लोकेशन खूप चांगलं आहे आणि डेव्हलपिंग एरिया आहे. ulwe node आणि बामणडोंगरी खारकोपर खरंच भविष्यामध्ये ना खूप चांगलं डेव्हलपमेंट होईल. CIDCOचा संपूर्ण प्रोजेक्ट आहे, सर्व कन्स्ट्रक्शन जे केले ते L&Tने केलेले आहे, त्यामुळे तुम्हाला कन्स्ट्रक्शन क्वालिटी पण चांगली भेटेल. सो तुम्ही याच्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्ट करू शकता. लॉटरी ॲप्लिकेशनमध्ये भाग घेऊन तुम्ही तुमच्या घराचं स्वप्न देखील साकार करण्याचा प्रयत्न करू शकता. मित्रांनो, हे बामणडोंगरी रेल्वे स्टेशन आहे, इथं तिकीट काउंटर आहे आणि याच्या साईडला समोरच आपल्याला CIDCOचा प्रोजेक्ट आहे. तर आपण तिथपासून जे कॅनरा बँक दिसते, बिकानेरचं शॉप आहे, जे कॅनरा बँक आणि बिकानेरचं स्वीटचं दुकान आहे, तिथपासून हा पूर्ण आपण CIDCO project तो शेवटपर्यंत पूर्ण एक्सप्लोअर केला आहे, फ्रंट साईडून पण आणि बॅक साईडून पण. CIDCOचा प्रोजेक्ट आपण त्या साईडला बघितला आणि त्या साईडच्या अपोजिटला रेल्वे स्टेशनच्या या साईडला आल्यानंतर बघा त्या साईडचा असा एरिया दिसतो. या साईडला बघा CIDCO भूमिपुत्र भवन आहे आणि इकडचा असा एरिया दिसतोय. तिकीट काउंटरचा या साईडचा रोड आहे बामणडोंगरीचा, इथला तिकीट घर आहे. त्या साईडला बघा प्लॅटफॉर्म नंबर 1 आणि 2, 2च्या साईडला CIDCOचा प्रोजेक्ट आहे. परत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण खारकोपरचा CIDCOचा प्रोजेक्ट देखील एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.